महावतार बाबा पाखुरकर यांचे कीर्तन, खेडकर यांचा जागर. तरी सर्व मंडळीने कीर्तनाला यावे हो. सकाळी आठ वाजता पालखी निघणार आहे. तरी सर्वांनी हजर राहावे हो.
यवत पंचक्रोशीतील आलेल्या सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, आपण रथाची बैलजोडी जाऊ द्या, पालखी रथाची बैलजोडी जायला रस्ता द्या. चला माऊली, चला पुढं. पालखी रथाची बैलजोडी पुढे जाण्यासाठी रस्ता द्या, पुढे जाऊ द्या. पालखी रथाची बैलजोडी जाऊ द्या पुढं. माऊली, दर्शनासाठी लाईनला उभं राहायचं, जाऊन लाईनला उभं राहिल्यावरच तुम्हाला दर्शन मिळणार आहे, तसं दर्शन मिळणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या. लाईनीला उभं राहिला तरच तुम्हाला दर्शन मिळणार आहे, मध्ये कोणी सोडणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या. चला, मंदिरातली लोकांना बाहेर जाऊ द्या, टाळकरी, विनेकरी आणि पताकावाल्यांना बाहेर जाऊ द्या. हे बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला आतमध्ये दर्शनासाठी जायचं आहे, तोपर्यंत दर्शन कुणालाही सोडलं जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या. आणि दर्शनासाठी नंबरला उभं राहायचंय, नंबरला उभं राहायचंय, त्याशिवाय तुम्हाला सोडलं जाणार नाही.
चला, टाळकरी, विनेकरी आणि पताकावाल्यांना बाहेर जाऊ द्या, रस्ता द्या त्यांना एका बाजूने. यवत पंचक्रोशीतील आलेल्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, मंदिरातले लोक बाहेर आल्याच्या नंतर दर्शनासाठी आतमध्ये सोडलं जाईल, परंतु तुम्ही लाईनीला उभं राहायचंय. दर्शनासाठी लाईन केलेली आहे, त्या साईडला जाऊन लाईनीला उभं राहायचंय. मंदिराच्या प्रवेशद्वारातून सोडलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. लाईनला गेल्याशिवाय दर्शन मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. दर्शनासाठी लाईन करण्यात आलेली आहे, त्या लाईनला उभं राहिलं तरच दर्शन होईल, असं तुम्हाला सोडलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. यवत पंचक्रोशीतील आलेल्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, शक्यतो महिलांनी आपले दागिने सांभाळा, चोरांपासून सावध राहा. आपल्या दागिन्यांची स्वतः संरक्षण करायचं आहे. दर्शनासाठी जायचं असेल तर नंबरलाच उभं राहावं लागेल, याची सर्वांनी नोंद घ्या. चला माऊली पुढे चालायचे, चला चला, मंदिरातली लोक बाहेर येऊ द्या. हरिभाऊ मोरे, हरिभाऊ मोरे कुठे असतील त्यांनी ताबडतोब माईक जवळ यायचंय. हरी मोरे,
अनिकेत कॉस्मोस यवत,
मंदिरातली लोक बाहेर जाऊ द्या.
अनिकेत कॉस्मोस यवत माईक पैसे आहे तर पुढं असेल तरी.
यवत या ठिकाणी श्री काळ भैरवनाथ मंदिरामध्ये पालखी आहे आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी यवत पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आतमध्ये सोडा. लहान मुलांना सांभाळा, लहान मुलांना सांभाळा. जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासन यांना सहकार्य करा. सांगितलेल्या सूचनेचे पालन करा. सांगितलेल्या सूचनेचे पालन करा.
गर्दीच्या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका, पुढे चालत राहा. चला, गर्दीच्या ठिकाणी जास्त वेळ थांबून चालत चालत राहा. चालत.
रामकृष्ण हरी,
गर्दीच्या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका, चालत राहा. चला पुढे. जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासनाला मदत करा.
रामकृष्ण हरी. ऐकात.
सांगितलेल्या सूचनेचं पालन करा. गर्दीमध्ये दुसऱ्यालाही फायदा होईल असं वागू नका. ऐक, तसंच इथं इथंच आहे. हा, इथंच. गेटच्या समोर जे दर्शनासाठी थांबलेत ना, त्यांनी थोडं बाजूला व्हा बरं का, थोडं.